नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita खंबाळे रस्त्यावर अज्ञात वाहनाने दुचाकीला भीषण धडक दिली आहे. या भीषण अपघातात दुचाकीवरील एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. vita खंबाळे रस्त्यावरील चक्रधारी संस्थेसमोर चारचाकी वाहनाची धडक बसल्याने झालेल्या अपघातात मोटारसायकलवरील एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. या अपघातात पोलिसांनी दिलेली माहिती अशी की खानापूर तालुक्यातील अळसंद गावातील पुष्कर महेंद्र जाधव वय एकोणीस आणि अर्जुन रवींद्र सुतार वय अठरा हे दोघे तरुण काल मंगळवारी साडेआठ वाजण्याच्या सुमारास विट्याकडून अळसंदला निघाले होते. यावेळी खंबाळे हद्दीत असणाऱ्या चक्रधारी संस्थेसमोर आल्यानंतर अज्ञात चारचाकी वाहनाची त्यांच्या दुचाकीला भीषण धडक बसली. या अपघातात पुष्कर जाधव हा जागीच ठार झाला तर दुचाकीवर पाठीमागे बसलेला अर्जुन सुतार हा गंभीर जखमी झालाय. या भीषण अपघातानंतर अज्ञात वाहन चालकाने घटनास्थळावरून पळ काढलाय. अपघातात जखमी झालेल्या अर्जुन सुतार याच्यावरती उपचार सुरू असून अपघातानंतर पळून गेलेल्या चारचाकी वाहनाचा पोलीस कसून शोध घेत आहेत. या अपघातात vita पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.